पावसाळ्याचे दिवस आले की ग्रामीण भागामध्ये घाणीचं साम्राज्य पसरतं. डासांचा उपद्रव, विंचू, साप, गोम याचा धुमाकूळ सुरू होतो. यामुळे खेड्यातील लोकांना जगणं मुश्किल होऊ लागतं. कोणत्याही कार्यालयाचा पदभार जर पारदर्शक राहिला तर लोकांच्या समस्या निर्माण होत नाहीत. मात्र नायगाव वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना याची जाण कधी येईल हा खरा प्रश्न आहे. नरसीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मुखेड रस्त्यावरील होटाळा गावात एक महिन्यांपासून लाईट बंद असल्यानं अंधाराचं साम्राज्य पसरलंय. येथील जनजीवन विस्कळीत झालंय. गावात पाणी पुरवठा व्यवस्था बंद पडली आहे. गावातील आरोग्य उपकेंद्रात रुग्णांवर लाईटशिवाय उपचार करण्याची वेळ आली असून डॉक्टर व कर्मचाऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागतोय. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी नायगाव वीज वितरण कंपनीचे उपअभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. गावातील वीज पुरवठा ताबडतोब सुरळीत करावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर दत्ता आनंद बन, बालाजी पवार, देवराव पवार, गंगाराम पवार, भगवान बन, जे जे राव, रावण पवार, आनंद पवार, विठ्ठल पवार, गंगाराम पवार, आनंद गंगाराम पवार, नागोराव इंगळे, आनंद परशुराम पवार, रणजित पवार, राजेश बन, गणेश पवार, आनंद ताटे, गजानन पवार, सुरेश पवार, सुरेश बालाजी पवार यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, नांदेड.
होटाळा संजय भगवान बन इथला रहिवासी असून आज आमच्या गावामध्ये तीन महिन्यापासून ना डी पी आहे ना कसल्याच प्रकारचा लाईनमॅन आहे. आमच्या गावामध्ये सर्व एम एस सी बीचा भोंगळा कारभार चालू आहे. ना आमची दाद घेत आहेत ना फिर्याद घेत आहेत. खासदार साहेबाचं पत्र मागले ते पण आणून दिलो होतो आम्ही, आमदार साहेबाचं पत्र मागलो ते पण आणून दिलो होतो आम्ही. आणि आज रोजी आम्ही ऑफिसला आले असता ऑफिसमध्ये मेन साहेब इथे इंजिनियर साहेब नायगावचे नाही आहेत. विचारले असता त्यांनी मोतला गेलेत, कुठंतरी गेलेत म्हणून फोनवर आमच्याशी बोलणं करत आहेत. तरी आम्हाला या मीडियाच्या मार्फत एवढंच सांगायचं आहे या एम एस सी बी डिपार्टमेंटला की आमच्या गावामध्ये लाईट तुम्हाला देता येत नसेल तर आहे ते लाईट बंद करून आम्हाला तसं पत्र द्यावं की आमचं गाव तुमच्याकडे नाही आहे किंवा आमच्यानं देणं होत नाही.
दार काढत नाही.
आम्ही हे घेतल्याशिवाय या ठिकाणी येऊन इथून जात नाही. आम्ही इथं जवळपास होटाळ्यातून होटाळ्याचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, पोलीस पाटलाचे प्रतिनिधी आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, समजे मिळून आज साहेब तुम्हाला सांगतो हार घरी दोन पेशंट आहेत. इतका
आज तीन महिन्यापासून लाईट नाही. वारंवार अर्ज देऊन बी सरपंच झालं, आम्ही झाले, सगळे गाववाले दोन तीन वेळेस आम्ही ऑफिसला भेट दिलो. आज ये उद्या, आज ये उद्या. आज तीन महिन्यापासून आमचा गावामध्ये लाईट अंधारात आहे. लोक पाण्याला लोक फॅन उचलत नाही. लोकांची समस्या ऑफिसमध्ये जरी आले तर अधिकारी म्हणतात की साहेब नाहीत. एक अधिकारी म्हणते की आमचा दवाखान्यात पेशंट आहेत, स्वतःच्या पेशंटला त्यांना दवाखान्यामध्ये हे करतात आणि इतर आमच्या गावामध्ये जवळपास शंभर लोक पेशंट असतील. आज दोन महिन्यापासून गावामध्ये लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही. डिपू चार वेळेस जरी पडलं तर डिपू जळत नाही आणि लाईनमॅन तीन महिन्यापासून रजेवर आहे आणि रजेवर असताना सुद्धा आमच्या गावामध्ये समस्या कोणाला सांगावं हे आम्हाला काही कळत नाही. आम्ही म्हणतो साहेब आम्हाला लाईट द्या, यायला म्हणतात इंजिनियर दोन दिवसाला डिपू पाठवतो, डिपू पाठवून बी आमच्या गावामध्ये लाईट येत नाही. मेहरबान करून आमच्या गावात लाईट जर नाही झाले तर आम्ही आजच्या तारखेत आत्महत्या करणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.